आता थंडी खूप वाढलेली आहे, तर आपण पाया सूप बनवणार आहोत. अशा प्रकारे कॅल्शियमची कमी, गुडघे दुखत असतील त्यासाठी रामबाण उपाय म्हणजेच पायांचं सूप. हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पाया सूप. एका बोकडाचे पाय घेतलेले आहेत आपण, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य, एक चमच धनिया पावडर घेतलेली आहे, पाच लवंग घेतलेले आहेत, तीन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, एक इंच दालचिनी घेतलेले आहे, दहा बारा मिरी घेतलेले आहेत, एक स्टार फूल, तेजपत्ता घेतलेले आहेत आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन मोठे आहेत कांदे, कोथिंबीरचे दांडे घेतलेले आहेत, टेचून वगैरे घेतलेले आहेत. तर लसूण घेतलेला आहे दोन चम्मच, बारीक चॉप करून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेले आहे. दोन चम्मच साजूक तूप घेतलेला आहे, एक चम्मच हळदी पावडर, चवीप्रमाणे मीठ. आता आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तूप टाकून घेतलेलं आहे. अख्खे मसाले घेतलेले आहेत ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता चांगले तडकून द्यायचे आहेत अख्खा मसाला. एक वाटी कांदा घेतलेला आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. दोन मीडियम साईजचे कांदे आहेत ते चांगले परतून घ्या. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि कुकरमध्ये पटकन होते. थंडीच्या दिवसामध्ये हे पाया सूप शरीरासाठी खरंच खूप छान असते. एकदा बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आता हळदी पावडर घेतलेली आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि चांगली परतून घ्यायची आहे. हळदी पावडर अगोदर टाकली कारण का तो सगळा कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे. आता आपण मीठ टाकणार आहोत. याच्यात आपण जास्त गरम मसाले वगैरे काही वापरलेले नाही आहेत, काही खडे मसाले आणि धनिया पावडर बस, जास्त नाही काही वापरलेलं. हे लहान मुलांसाठी पण चांगलं आहे, मोठ्या माणसांसाठी, आजारी व्यक्तींसाठी, नुकत्याच डिलिव्हरी झालेल्या बायांसाठी पण चांगलं आहे. फक्त मिरची घालू नका. हे कोथिंबीरचे दांडे टेचून घेतले होते ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. याच्याने खरंच खूप छान टेस्ट येते. आता चांगला परतून झालेला आहे. आता आपण लसूण घालणार आहोत.
चॉप करून घेतलेला आहे आपण लसूण. तुम्हाला हवं असेल तर अद्रक लसूण पेस्टही घालू शकता. आपण इथे लसूणच वापरलेला आहे. लसूण आपण चांगला शिजवून घेतलेला आहे, त्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता आपण धनिया पावडर घालणार आहोत, त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता चांगले परतून घेऊ. अगदीच झटपट होणारी रेसिपी म्हणजेच पाया सूप. नक्की बनवून बघा. घरच्या घरी पाया सूप हॉटेलमधून मागवायची गरज नाही. कांदा वगैरे परतून झालेला आहे, मसाले वगैरे शिजलेले आहेत. आता आपण स्वच्छ धुतलेले पाय आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चांगले परतून घेऊ. एक ते दोन मिनटं चांगले परतून घ्यायचे आहेत. आता परतून झालेले आहेत. आपण याच्यामध्ये एक तांब्या गरम पाण्याचा टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्याने पाय लवकर शिजतात आणि वेलही वाचतो, त्याच्यामुळे शक्यतो गरम पाणीच टाका, थंड पाणी टाकू नका. आता आपण कोथिंबीर टाकून चांगली उकळी घेऊ. तुमच्याकडे मोठा कुकर असेल तर जास्त पाणी घालू शकता. आता हिरव्या मिरच्या टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून घेणार आहोत. चांगल्या आठ नऊ शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे वेल असेल तर दोन शिट्ट्या घेऊन गॅस बारीक करून अर्धा ते पाऊण तासापर्यंत ठेवू शकता. वेल नसेल तर जास्त शिट्ट्या घेऊन शिजवून ठेवू शकता. आता आपण झाकण खोललेलं आहे, पाहू शकता तयार आहे आपलं पाया सूप. आता आपण एक पीस काढून बघणार आहोत शिजलाय की नाही. पाहू शकता, तोडून दाखवते, बघा शिजलेला आहे. तुम्हाला आता जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर याच्यामध्ये गरम पाणी घालून ग्रेव्ही करू शकता सूपसाठी. आता आपण थोडंसं गरम पाणी घालणार आहोत रशासाठी आणि एक उकळी घ्यायची आहे. पाहू शकता आता तयार आहे आपला पाया सूप प्लेटिंगसाठी.
अशा प्रकारे बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. अशाच नवीन रेसिपी पाहायच्या असतील माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बनवून बघा पाया सूप. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.